Nagpur येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ नागपूर विभागातर्फे गणेशपेठ मध्यवर्ती बस स्थानक नागपूर येथे इंधन बचत मासिक कार्यक्रम 2024चे थाटात उद्घाटन करण्यात आले. यावेळी अध्यक्षस्थानी श्रीकांत गबने, उपमहाव्यवस्थापक नियंत्रण समिती, प्रमुख पाहुणे म्हणून सतीश देशमुख, विभागीय संस्थागत व्यापार प्रमुख, Indian oil corporation limited, Rishikesh Gadge, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, तसेच मोठ्या प्रमाणात अधिकारी वर्ग उपस्थित होते. विदर्भ प्रतिनिधी राजन शेंडे, नागपूर.
त्याच्यानंतर फेकलेलं म्हणजे निघालेलं डिझेल फिल्टर आणि त्याला साफ करून त्याच्यात त्याची गाळणी तयार करून डिझेल फिल्टर त्याला त्याच्यातून जे आम्ही डॉकिंगला डिझेल वापरतो दररोज 3 लिटर 4 लिटर, ते पुन्हा त्याच्यात हात धुतल्या जाते, त्याच्यात आपला हब वगैरे बाकी हे साफ केल्या जाते त्या डिझेलमध्ये. तर ती डिझेल वाया जाऊ नये, ते फेकू नये, पुन्हा आम्ही ते काळ्या ऑइलमध्ये टाकतो आणि दररोज आपल्याला असं 3-3 लिटर आपल्याला डिझेल लागते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.